नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तेव्हा घरामध्ये श्रीमंती येते. तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्साहित असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर त्या घरामध्ये श्रीमंती येते, व्यक्ती धनवान बनते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी आज आपण जाणून घेणार आहोत, ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर श्रीलक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. स्त्रियांनी असे झोपी गेल्याने घरात धनाची बरकत होती. तेव्हा स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपते आणि सकाळच्या वेळी हे एक काम करते, तर विश्वास ठेवा, हे मी सांगत नाही तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात, ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मित्रांनो, झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपलो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट ही निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये पुन्हा एकदा काम करण्यासाठी खूप सारी नवीन ऊर्जा येते. तसे तर झोपण्याचा प्रत्येकाचा टाईम एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ येऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की जेवण जेवण्यासाठी अन्नाची आवश्यकता असते. स्त्रियांच्या अशा झोपे जाण्याच्या सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्री या जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत व धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्हीही अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे काम अवश्य करा. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत झोपी जाणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते. याने माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते. मान्यतांच्या अनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या ही येऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्र उशिरापर्यंत जागे राहू नये. असे करत असल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बरबाद करतात तेथील घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कृपादृष्टी ही पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तर सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही तुम्हाला चर्चा किंवा विचार करायचे नाही अथवा अशा गोष्टींविषयी विचारही करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा ही आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचारांचे चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होते. कदाचित ही बाब फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्राच्या अनुसार योग्य मानले जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांना त्या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे. ही कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवारी जेवढे शक्य होईल तेवढे तुम्हाला सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात जे त्यास बर्बाद करू शकतात. तर मग आता पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आणि कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. चला तर हेही जाणून घेऊया. बघा, चार ते साडेपाचपर्यंत पहाटेच्या यावेळेस उठणे हे तुमच्या जीवनाच्या उन्नती कामयाबी दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा, धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला या वेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये वास करू लागते. तर पहा, महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर अशामध्ये कमीत कमी घराचा मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये चार ते साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत असेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतरही घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही. ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात आणि त्यामुळे तुम्ही ही चूक जराही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतरनं कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ही चूक तुम्ही करता कामा नये. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा मग दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते ते घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून जातील. घरात खुशीच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिवसांमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही डोके टेकवून झोपतील तर ते तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला या दिशेला झोपले पाहिजे. फक्त आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न उद्भवत असतो की रात्री पती आणि पत्नी या दोघांनी कसे झोपावे. तर तुम्हाला मी या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन तुम्ही नक्की ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीच्या पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्याच्यामागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डाव्या अंग मानले गेलेले आहेत, जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला गेलेला आहे. त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. त्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते, त्यांना धनसंबंधी समस्यांची झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहे, ज्यांच्या अनुसार बोलले गेले आहे की जर असे काही केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. आणि यामुळे तुम्हीही गाठीशी बांधून ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही करण्यास जाऊ नका. तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावा लागू नये. मग शेवटी अशी ती कोणती कामे आहेत त्यांना सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये. चला तर ते सुद्धा आपण जाणून घेऊया. नंबर एक, असे मानले जाते की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही व मीठ कोणालाही देता कामा नये.
तर हो मित्रांनो, या वस्तूंना तुम्ही यावेळी खरेदी करून घरात आणू शकता, परंतु चुकूनही कोणाला आपल्या घरातून मात्र काढून देऊ नका. यामुळे आपल्याला लक्ष्मीचा क्रोध हा झेलावा लागू शकतो. यानंतरनं बघा, नेहमी लक्षात असू द्या की तुम्ही सकाळी उठल्यानंतरनं पूर्ण घराची साफसफाई करता, पूजा पाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा, कारण ती घाण केर कचरा हा धनलक्ष्मीचा जराही पसंत नसतो. यानंतरनं नंबर तीन, असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू श्री लक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर बघा, शास्त्रांच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी खरकटी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि श्री अन्नपूर्णा मातेचा अपमान केल्याने मानले जाते. या vastushasraच्या अनुसार असं केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. यानंतर नंबर चार, बघा, तुम्हाला तर हेही माहीत असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता बोलले जाते. तिच्या कृपेनेच आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपावे, कारण की श्री लक्ष्मी ताटात अर्धवट टाकल्याने अन्नाच्या कारणामुळे रुष्ट होऊ शकते. यामुळे आपल्या घरामध्ये हे घडण्यास कामा नये. खास करून आपल्या घरातील लहान मुलांना ही सवय नक्की लावा. नंबर पाच, ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातही लक्ष्मी कधी वास करत नाही. त्यामुळे चुकूनही कधी तुम्ही हे चूक करत असाल तर ती अजिबात करू नका. नंबर सहा, बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करतेवेळी काही चुका करत असतो, ज्याच्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काळजी घ्यावी की कोणती सामग्रीला काही लोक या गोष्टींचे ध्यान न ठेवता चुकून पूजेचे काही सामान जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर त्याच देवताला समर्पित करतात, म्हणून असे कधी करू नये. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावर ठेवावे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता ही टिकून राहते.
नंबर सात, नेहमी हे लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं ठिकाणीच धनाची देवी म्हणजे महालक्ष्मीचा निवास होतो. ज्या लोकांच्या घरामध्ये अस्वच्छता, केरकचरा, घाण असते त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही निवास करत नाही. यामुळे आपणास आपल्या घराची साफसफाईसोबतच आजूबाजूची ही साफसफाई ठेवायला पाहिजे. आपल्याला घरासोबतच मनाने स्वच्छ राहणे अवश्य आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रगती कोणत्या प्रकारे राग, द्वेष व दुश्मनी आपल्या मनामध्ये कधीही ठेवू नका. आणि फक्त काही वेळा बरीच लोकं बाहेरून येतात, घरात हातपाय न धुता तसेच येतात, तर सरळ काही खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर बेडवर अशीच बसून राहतात. परंतु हे करण्यास धार्मिक व वास्तू या दोघांच्या दृष्टिकोनातून ही सवय खूपच अशुभ आणि दायी मानली जाते. त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला सर्वात प्रथम स्वच्छ करा आणि संध्याकाळी हे लक्ष्मीचा पाठ एकदा आवर्जून करा. याने तुम्हाला श्री लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. काही लोकांना सवय असते की अंथरुणावरून अथवा बेडवर बसूनच जेवण करतात. असे मानले जाते की ही कधीच करू नका. अन्नपूर्णा मातेचा व लक्ष्मीचा एक रूप मानले जाते आणि असे जेवण केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.